तर नमस्कार सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण, बरे आहेत ना? तर तुम्हा सर्वांना माहिती आहे मी लेडीज टेलर आहे, है का नाही? आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना आज पण माहीत पडेल की मी लेडीज टेलर आहे. प्लस मी क्लासेस पण घेते, घरी पण घेते आणि बाहेर ग्रामीण भागांमध्ये पण घेते. जे महिला गरजू आहेत, ज्यांना कामाची गरज आहे, जे घरात बसून आहेत, त्यांना मी ट्रेन करते. आणि माझे विद्यार्थी चाळीस दिवसामध्ये ट्रेन होतात आणि माझे ऑनलाईन पण क्लासेस चालू आहेत. तर सांगायचं एवढंच की ज्यांनी ज्यांनी क्लास केले त्यांना, ज्यांना थोडंफार अनुभव आहे, ज्यांना खूपच अनुभव आहे, मोठे मोठे टेलर लोकांसाठी पण हा व्हिडिओ हा व्हिडिओ स्किप न करता न सोडता पूर्ण व्हिडिओ, मोठे पण टेलर जे आहेत मोठे मोठे ज्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत त्यांनीसुद्धा हे व्हिडिओ पूर्ण बघावं हां, आणि त्यांनीही कमेंट करावं अशी माझी विनंती आहे. तर बघा, जेव्हा आपण नवीन शिकतो तेव्हा आपल्याला एकच पद्धत सांगितली जाते शिकवते वेळेस, मग ते ड्रेस असो किंवा ब्लाऊज असो किंवा कुठलंही फॅन्सी असो, एकच पद्धत कसं असते. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि त्याला म्हणजे मापं वेगळे टाकायची पद्धत असती, मापं घेणे वेगळे टाका वेगळे पद्धत असती, टाकणे वेगळे आणि कटिंग वेगळे. आणि जेव्हा शिवतात ते शिवते वेळेस तर ते सेमच सगळ्यांचं असतं. आणि जेव्हा शिवून तयार होतं ते स्टिच करून पूर्ण कच्च्यापासून पक्कं होतं तेव्हा तर ते सेमच असतं सगळ्यांचं, बरोबर आहे का नाही? मग माझं सांगायचं एवढंच आहे, तुम्ही म्हणसाल हे का सांगता तुम्ही ताई, तर माझं सांगायचं एकच मतलब आहे की जेव्हा आपण शिकतो, हां बरोबर आहे का, आपण मी जेव्हा जिथं मी शिकले, मी माझं पुण्यामध्ये कोर्स झालेला आहे, मी पुण्यामध्ये शिकलेली आहे, तर तेव्हा मला एकच पद्धत सांगितलं होतं, ड्रेसचंही आणि ब्लाऊजचंही आणि पार्लरचं पण, आणि जे काही मी शिकले माझ्याकडं भरपूर कला आहे माझ्याकडं, तर ते सर्व काही एक एकच पद्धतीने. त्याच्यानंतर जेव्हा आपण शिवत शिवत आपण खूप परफेक्ट होतो, एक वर्ष होऊन जातं किंवा सहा महिने होऊन जातं किंवा दोन्ही महिने होऊन जातं, तेव्हा आपल्याला बाकीच्या पद्धती समजायला लागतात. बाकीच्या पद्धती म्हणजेच कटिंग, जेव्हा कटिंग आणि मापं टाकतो त्याची पद्धत खूप असतात. माझ्याकडं पाच पाच दहा दहा पद्धती आहेत, एक एक ब्लाऊजचा असो किंवा ड्रेसचा असो, टाकायची पद्धत, कट करायची पद्धत आणि शिवायची, कोणचंही चुकीचं नसतं, सगळं सेमच असतं. फक्त फरक एवढाच की जेव्हा मी माझ्या विद्यार्थ्यांना मी शिकवते तेव्हा त्यांना जे सोपं वाटतं आणि त्यांच्या डोक्यामध्ये जे पटकन्या बसतं ते मी शिकवते. मी अवघडमधलं मी त्यांना देत नाही, सोप्यामधलं त्यांना त्यांचंही माप परफेक्ट बसावं आणि त्यांनी कस्टमरचं माप घेतात तेही परफेक्ट बसावं आणि तेही परफेक्ट बसतं, त्यांना चुकत नाही. आणि राहिला सवाल, मी यूट्यूब चालवते, इंस्टा चालवते, फेसबुक चालवते, तर इथं माझे व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीने मी माझ्याकडे जेवढे जेवढे पद्धती आहेत तेवढे पद्धती मी शेअर करत असते तुम्हा सर्वांना. जेव्हा मी शिकवते तेव्हा एक पद्धत शिकवते, त्याच्यामध्ये एक दोन्ही शिकवते मी, मोठे बारीक लहान, कोणाला किती मापं घ्यायचे, कोणाला कसे कट करायचे, कोणाचं कसं माप टाकायचं, हे सर्व मी सांगतेच. म्हणजे जसंच की बघा चौतीसपर्यंत जे मापं असतात ते सेम असतात आणि छत्तीसच्या पुढे जे मापं जातात ते थोडेसे बदलतात. हेही मापं मी शिकवलेले आहेत, हे दोन पद्धती मी शिकवते, दोन पद्धती बराबर. जेव्हा मग मी जर जे हार्ट आहे ते जर पद्धतीमध्ये मिक्स केलं तेव्हा काय होतं, विद्यार्थ्यांच्या डोक्यावर थोडासा त्रास होतो त्यांना. हे आणि ते दोन्ही मिक्स होऊन जातं, त्यांच्या डोक्यात काहीही बसत नाही. त्याच्यामुळं मी एकच पद्धत परफेक्ट जे तुम्हाला येतं, जे तुमच्या डोक्यात बसेल तेच मी शिकवते. कारण तुम्ही जे एक पद्धत तुम्ही शिकचाल त्याच्या पुढे तुम्ही जे एकदम परफेक्ट होचाल, तुम्ही प्रॅक्टिस भरपूर करचाल, तेव्हा तुमचा तुम्हाला आपोआपच ते दुसरे पद्धती येतात. मला पण शिकवलं माझ्या ट्रे माझ्या गुरुनी, तेव्हा मला एकच शिकवलं होतं, एकच पद्धत जे मी आज बाकीच्या विद्यार्थ्यांना शिकवते, तर तेवढं मी म्हणजे मला नव्हतं तेवढं शिकवलेलं, एकच पद्धत. जेव्हा जेव्हा मी ट्रेन झाले, चांगले माझे कस्टमर यायला लागले, ब्लाऊज वगैरे सगळं परफेक्ट बसायला लागलं, मी पॅटर्न विकते, पॅटर्न बराबर व्हायला, कोणाचं पॅटर्नचं एवढं सुद्धा शिकायत नाही कोणाची कधीच, पॅटर्न व्यवस्थित येतात सगळ्यांना. ज्यांनी मला उंची सांगितली आणि छाती चेस्टची चेस्ट सांगितलं की मी त्याच्यावर पॅटर्न तयार करते पूर्ण ब्लाऊजचा, आणि तेही बराबर येतं. मग हे मला काय शिकवलं होतं का पहिलं? नाही, शिकवलंच नव्हतं, बरोबर आहे का ना? तर काही मग कसं असतं ह्याच्यामध्ये, तुम्ही जेव्हा ट्रेन होता, स्वतः सक्सेस होता, एखादं वर्ष होतं, तुमचं डोकं बरोबर माइंड चालायला लागतं. एखाद्या वेळेस तुम्ही ह्या साईडनं माप टाकता, कधी ह्या साईडनं, कधी ह्या साईडनं, ते बराबर तुम्ही एक लेवल आणू शकता. तेव्हा तुमची कशी होते क्षमता वाढलेली असती, ते तुमचं डोकं माइंड चाला. आता नवीन नवीन जर तुम्ही शिकत असाल आणि तुम्ही दोन्ही तिन्ही मापं घोटाळा खाता, तुम्ही ते चेक घेणार आहेत कपडा आणि फेकून देणार आहेत, अरे इकडे हे चुकलंच म्हणून. हां, आणि ते जर आमच्यासारखे शिकलेले ज्यांचा भरपूर अनुभव आहे ज्यांना, त्यांना जर ते तसेच मापं दिलं तर ते आम्ही करेक्टही करतो, त्याला शिवूनही दाखवतो आणि त्याला बरोबर करतो, बरोबर आहे का नाही? तर असं काही टिप्स असतात की एक एक एकचे कटोरीचा ब्लाऊज असो किंवा प्रिन्स कट असो किंवा ड्रेस असो किंवा वन टक्स फोर टक्स काही असो, पिटीकोट असो, फ्रॉकी असो, फॅन्सी असो, काही असो, त्याच्या दहा दहा पद्धती आम्हा टेलर लोकांना येत असतं, माहिती असतात, त्याच्या दहा दहा पद्धती माहीत असतात. काय कायच्या कोण कसं उरपाटीही टाकता येतं, सव्वाशीही टाकतं, कसंही टाकता येतं, पण शिकवते वेळेस आम्ही एकदम परफेक्ट शिकवतो आणि सरळ शिकवतो, जेणेकरून तुम्हाला ते समजावं, तुमच्या डोक्यात खिचडी होऊ नये, सगळं भेरमिसळ होऊ नये म्हणून आम्ही सगळ्या पद्धती सांगत नाहीत. तर ते तुम्हाला पुढचं जे आहे बाकीच्या पद्धतीत तुम्हाला आपोआप येऊन जातं, ते त्याची गरज पडत नाही आम्ही तुम्हाला सांगायची. एक पद्धत शिकवली त्याच्यापासूनच कसं आहे, आपण एक रोप लावतो झाडाचं, त्याला फाटी असतात का पहिलं लावते वेळेस नसतात, ते जेव्हा जेव्हा वाढायला त्याला पाणी लागायला, जेव्हा जेव्हा ते वाढायला लागलं तेव्हा तेव्हा ते फाटे फुटतात. तसं तुम्हाला थोडंसं आम्ही ट्रेन केलं, यायपुरतं ट्रेन केलं तुम्हाला परफेक्ट, तुमचं स्वतःचंही माप आणि तुमच्या कस्टमरचंही माप तुम्हाला यायला लागलं की मग बराबर तुम्हाला ते बाकीचे मापं जसं जसं तुम्ही ट्रेन होचाल, परफेक्ट होचाल, तसं तसं तुम्हाला ते बाकी मापं तुमची तुम्हाला ते समजतात, ते तुमची पद्धती असतात. शिकवतात ना जेव्हा आपल्याला ट्रेन करतात तेव्हा ती एकच पद्धत असती, बाकीच्या पद्धत आपण स्वतः तयार करावं लागतात, ते आपल्याला स्वतःला जमतं जेव्हा आपण परफेक्ट होतो. तर माझा सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आपल्याला जी पद्धत दोन चार एकदाच पद्धत का सांगत नाहीत शिकवणारे टीचर असो कुठले काही असो, कारण ते भेळ मिसळ होतं आणि ते तुमच्या डोक्याच्या वरी निघून जातं. म्हणून एकच तुम्हाला परफेक्ट करायचं असतं. ते परफेक्ट केलं आणि तुम्हाला ते जर माप कस्टमरचेही यायला लागले, स्वतःचंही यायला लागलं, घरच्या आईचं, मावशीचं, काकीचं, काकूचं, सगळ्यांचंच यायला लागलं, तर ते तुम्हाला ट्रेन तुम्ही बराबर ते पुढचेही तुम्ही मापं काढू शकता. असं पद्धत आहे. माझ्या सांगण्यामध्ये तर मी दोन तीन पद्धत सांगत असते, मी साईजनुसार सांगत असते, कोणाला किती लागतं, कोणाला काय लागतं, हे सगळं मी सांगत असते. आणि त्यालाच थेरीही म्हणतात. जेव्हा तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज शिवता, बाहेरचे शिवता, घरच्यांचं शिवता, स्वतःचं शिवता आणि तुम्हाला ते परफेक्ट येतं, ते फक्तच फक्त थिअरीमुळे येतं. थिअरी जर तुमच्याकडं नसेल तर तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज येत नाहीत. बरोबर आहे का? तर माझं एवढं सांगायचं महत्त्व आहे की तुम्ही प्रयत्नावर प्रयत्न करत राहा. तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करचाल, जेवढं तुम्ही शिवचाल, तेवढं जेवढं लवकर तुम्ही ट्रेन होचाल, तेवढं लवकर तुम्हाला बाकीच्या पद्धती आपोआपच माहिती होऊन जातात. तर चला मग बाय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा, आणि काही जर याच्यामध्ये तुम्हाला चुकीचं वाटत असेल, काय गलत असेल तर तेही कमेंट करा तुम्ही, आणि नक्कीच मी त्याचंही तुम्हाला उत्तर देईन. तर चला सर्वांना बाय.